नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अमन नगर मिरजेत पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन, हिंदू मुस्लिम बांधवांचा मोठा सहभाग. मिरजेत अमन नगर दर्गा मोहल्ला येथे अमन फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. अमन नगर येथे पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. युवा उद्योजक सोहेल शेख, पत्रकार इर्शाद शेख यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी हजारो हिंदू मुस्लिम बांधवांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. महिलांसाठी वेगळे जेवणाची सोय करण्यात आली होती. महाप्रसाद इथून पुढे प्रत्येक वर्षी आयोजन करण्यात येणार आहे, असे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. यावेळी सर्व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नगर दर्गा मोहल्ला अमन फ्रेंड सर्कल यातर्फे पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचे यो- नियोजन करण्यात आले आहे आणि हा पहिला वर्ष आहे. याच्यापुढे आपण दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करणार आहे.
किती लोकांचं महाप्रसाद आयोजन केलं आहे?
हा महाप्रसाद आपला चारशे ते पाचशे लोकांचा महाप्रसाद असणार आहे दरवर्षी आणि आत्ता जो कार्यक्रम चालू आहे या प्रकारे दरवर्षी आपला कार्यक्रम आयोजित केला जाईल.
ठीक.
Hirkani News करिता संपादक नजीर शेख, मिरज.